केंद्र सरकारच्या राष्ट्रीय स्वच्छ हवा कार्यक्रमांतर्गत वसई विरार महापालिकेच्या ताफ्यात येणाऱ्या सत्तावन्न इलेक्ट्रिक बसपैकी पहिल्या टप्प्यातील ओलेक्ट्रा कंपनीच्या चाळीस बस येत्या महिनाभरात दाखल होण्याची शक्यता आहे. त्या अनुषंगाने या बसची नमुना तपासणी आज आयुक्त अनिलकुमार पवार यांनी कंपनीच्या प्रतिनिधींच्या उपस्थितीत हैदराबाद येथे केली. यावेळी त्यांच्यासोबत परिवहन विभागाचे उपायुक्त नानासाहेब कामटे, सहाय्यक आयुक्त विश्वनाथ तळेकर, अभियंता जितेश मुकणे उपस्थित होते. सत्तावन्न इलेक्ट्रिक बसकरता सोळा मार्च दोन हजार एकवीस रोजी प्रशासकीय मंजुरी मिळाली होती. या निविदा प्रक्रियेत हैदराबाद येथील ओलेक्ट्रा ग्रीनटेक इंडिया प्राली कंपनीला प्राधान्य मिळाले होते. त्यामुळे या कंपनीकडून पहिल्या टप्प्यात चाळीस बस खरेदी करण्यात येणार आहेत. पैकी वीस बस दहा ऑगस्टपर्यंत आणून त्यांची नोंदणी पूर्ण स्वातंत्र्यदिनी त्यांचे लोकार्पण करण्यासाठी पालिका प्रयत्नशील आहे. तर उर्वरित वीस बस सप्टेंबरपर्यंत येणे अपेक्षित आहेत. या योजनेअंतर्गत पुढील निधी प्राप्त होताच आणखी सतरा बस खरेदी करण्यात येणार आहेत. पहिल्या टप्प्यात येणाऱ्या चाळीस बस या विना वातानुकूलित स्वरूपाच्या आहेत. यात बत्तीस प्रवाशांची बैठक व्यवस्था असून या बस जी पी एस यंत्रणेने सज्ज असतील. याशिवाय बॅक व front camera, digital naming, speaker इत्यादी सुविधा या बसमध्ये असणार आहेत. विशेष म्हणजे वसई विरार शहरात पावसाळ्यात रस्त्यांवर साचणारे पाणी लक्षात घेऊन या बसची फ्लोअर उंची नऊशे एम एम इतकी असेल याची काळजी आयुक्तांनी घेतली आहे. या बस इलेक्ट्रिक असल्याने नव्याने झालेल्या पालिका मुख्यालय परिसरातच यासाठीचे चार्जिंग स्टेशन उभारण्याचे पालिका परिवहन विभागाच्या विचाराधीन आहे. हे चार्जिंग स्टेशनही कंपनीकडून घेण्यात येणार आहे. त्यासाठीची व्यवस्था पालिका करणार आहे. ही बस एका चार्जिंगमध्ये एकशे ऐंशी किलोमीटर इतकी धावू शकेल. या बसची बॅटरी चार तासांत पूर्ण क्षमतेने चार्ज होईल, अशी माहिती आयुक्तांनी दिली. महत्त्वाचे म्हणजे या बस ध्वनी व वायू प्रदूषण करत नसल्याने वसई विरारकरांचा प्रवास आरोग्यदायी व सुखकारक होईल, असा विश्वास आयुक्त अनिलकुमार पवार यांनी व्यक्त केला आहे. केंद्र सरकारच्या पंतप्रधान इलेक्ट्रिक बस योजनेअंतर्गत वसई विरार महापालिकेच्या ताफ्यात येत्या वर्षभरात शंभर बस दाखल होणार आहेत. त्यामुळे पालिकेच्या परिवहन विभागातील या बसची एकूण संख्या एकशे सत्तावन्न इतकी होणार आहे.